चला, कुठं जायचं आपल्याला? माझ्या मागे या तू. थांब थांब थांब, हळूच. इकडं इकडे जायचंय आपल्याला, ये.
नाही, मला गणपती बघायचे.
कुणाचा?
गणपती बघायचे.
ऐक ना, आपण दुर्वा देऊ ना आपल्या गणपती बाप्पाला. दुर्वा तोडून नेऊ आधी, चल मग जाऊ तिकडं गणपती बघायला. ऐक ना, थांब दोन मिनिटं. दुर दुर्वा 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 तोडून घेऊन जाऊ ना आधी.
गणपती बाप्पा.
आपल्या गणपती बाप्पाला दुर्वा लागतात ना. ये आ ये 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 ये, चला.
गणपती बाप्पा.
गुड गर्ल.
म ल म म
जा पुढं पुढं जा, हळूहळू पुढं बघ, पुढं बघ, जा पुढं. Very good. ये इकडं इकडं, मी माझ्याकडे ये. ये दिदू, ये. ये ये ये. जमते का? चल डान्स कर, चल.
बुबी बुबी बुबीला म्हणजे
हा अवघ इथं इथं आहे, काढ दुर्वा, काढ तिथनं. बस तिथं, काढ एक एक काढ. हा ती दुर्वा नाही ग.
तुझं नाही.
नाही.
इथं कालू
हा काढ.
कालो I love you too.
हम्म दुसरं काही नाही येत का? <laughs> ते दीदीला आवाज दे, ते दीदीला आवाज दे.
मला
बाय कर तिला, बाय कर.
आबा आले बघ.
आंबा ओरडते.